लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयात गेली अनेक वर्ष वकिली सेवा बजावून लोकांना न्याय मिळवून देण्याचे पवित्र काम करणाऱ्या पंढरपूर व मंगळवेढा येथील विधिज्ञांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते सहकुटुंब गौरव व सन्मान करण्यात आला. कार्यक्रमप्रसंगी वकील बंधूंशी संवाद साधताना दिलीप धोत्रे यांनी सुरुवातीला सर्व विधिज्ञांचे आभार मानून आपला परिचय करून दिला. शालेय जीवनापासून आत्तापर्यंतचा राजकीय प्रवासाला उजाळा देत वकील बंधूंच्या प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करण्याचा विश्वास देखील दिला. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी वकील संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि ज्येष्ठ विधिज्ञांचा शाल, फेटा, सन्मानचिन्ह आणि पत्नीसाठी पैठणी साडी देऊन सपत्नीक सन्मान केला. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि पंढरपूर अधिवक्ता संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी दाते मंगल कार्यालय येथे करण्यात आला. यावेळी पंढरपूर अधिवक्ता संघाचे अध्यक्ष राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, सचिव अभयसिंह देशमुख, सदस्य निकिता अवताडे, विजयकुमार नागटिळक, समाधान गायकवाड, विलास साळुंखे, गणेश चव्हाण, रेखा यादव यांच्यासह पंढरपूर आणि मंगळवेढा येथील जिल्हा व सत्र न्यायालयातील विधिज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.